लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर आता पक्षांकडून उमेदवारी घोषित होत उमेदवार कामाला लागले आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना पुन्हा उमेदवारी घोषित झाल्यानंतर बारणे यांनी कर्जत इथल्या शिवसेनेचे कार्यालय इथे भेट दिली. यावेळी शिवसैनिकांनी शिवसेनेचा निर्धार श्रीरंग बारणेच होणार पुन्हा खासदार असा विश्वास व्यक्त केला. मावळचे विद्यमान खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची मावळ लोकसभा मतदारसंघातली उमेदवारी नुकतीच जाहीर झाली आहे. त्यानंतर कर्जतमध्ये शिवसेनेचं कार्यालय असलेल्या बाळासाहेब भवन इथे त्यांनी दिनांक तीस मार्च रोजी भेट दिली. यावेळी शिवसेनेच्या वतीने बारणे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तर कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात श्रीरंग आप्पा बारणे यांना बहुसंख्य मताने निवडून देण्यास शिवसैनिक सज्ज आहेत. सर्वांनी कामाला लागून बारणे यांना मोठं मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न करा असं जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी सांगितलं. तर चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल असून यामध्ये विजयाचा गुलाल उधळायला देखील सर्वांनी तयार रहा. यावेळी आप्पा हे हॅट्रिक करणार असून तीन लाखांच्या फरकाने निवडून येतील असा विश्वास देखील भोईर यांनी व्यक्त केलाय.
मी या ठिकाणी आपण एवढंच सांगू इच्छितो, तेरा मेला निवडणूक आहे, चार जूनला निकाल आहे आणि चार तारखेच्या निकालामध्ये आपण तीन लाखाच्या फरकाने या मतदारसंघात निवडून जाल असं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आणि मावळमध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये तटकरे साहेबांना या ठिकाणी फार मोठी आघाडी मिळेल. मावळच्या या खालच्या तीन मतदारसंघांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात आघाडी मिळेल आणि महायुतीमध्ये चांगल्या प्रकारे काम होईल. परंतु या ठिकाणी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी सांगेन की कर्जत खालापूरमध्ये असेल तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती ज्या पद्धतीने आपण पाच वर्ष ज्या पद्धतीने काम केले, आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी ज्या पद्धतीने काम केले, तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती कुठलंही गाव आणि वाडी आणि वस्ती सार्वजनिक योजनेच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून आपण दोन्ही आमदार आणि खासदार म्हणून एक चांगल्या प्रकारे ह्या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मला खात्री आहे की शिवसेनेच्या सर्व महिला रणरागिणी, युवा सेना असेल, शिवसेना असेल, बूथ प्रमुख, गटप्रमुख आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या निवडणुकीमध्ये झोकून काम करतील आणि तीनशे पस्तीस मतदान केंद्रावरती आपल्याला चांगल्या प्रकारे आघाडी देतील असं या ठिकाणी मी ग्वाही देतो. आज.